Rajapur मतदारसंघामधून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारासमोर बंडखोरी करून अपक्ष म्हणून अर्ज भरलाय. त्यानंतर आता पक्षाने त्यांना 6 वर्षांसाठी निलंबित केल्याची घोषणा केलीय. गेल्या निवडणुकीत काँग्रेसतर्फे उभे असलेले अविनाश लाड यांनी सध्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार राजन साळवी यांना तुल्यबळ लढत दिली होती. मात्र इच्छुक असूनही पक्षाने उमेदवारी न दिल्याने लाड यांनी बंडाचा झेंडा हाती घेतलाय. राजापूर मतदारसंघात गेल्या 15 वर्षात कोणताही विकास झालेला नसल्याचे सांगत माझी लढाई ही शेतकरी आणि जनसामान्य लोकांसाठी आहे. कोणती कारवाई झाली तरी चिंता करत नाही, असे लाड यांनी स्पष्ट केले.
नमस्कार. आजच आपल्याला जे आपण सांगितल्याप्रमाणे मलाही माहिती मिळालेली आहे, पण हा पक्षाचा एक भाग असतो. निवडणूक असल्यावरती आघाडीचा धर्म पाळावा लागतो. त्याच्यामध्ये जे काही होतं आहे त्याच्यामध्ये कारवाई होत असते आणि आमची जी लढाई आहे काँग्रेस पक्ष वाचवण्याची लढाई होती आणि गेल्या 15 वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये जे काही झालं नव्हतं, माझ्या गावचे गाव ओस पडत आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, माझ्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, माझ्या महिलांचे प्रश्न आहेत, असंख्य प्रश्न या ठिकाणी असल्यामुळे आणि ही लढाई लढण्याचा मी ठामपणे निश्चय केला. माझा पक्ष आहे, माझ्या पक्षातून मला तिकीट मिळावी अशी माझी अपेक्षा होती. ते एक तिकीट मिळाल्याचा एक आनंद होता, पण ते मिळाले नाही. पण ती माझी जी लढाई आहे ती मी लढाई जनसामान्यांसाठी आहे, शेतकऱ्यासाठी आहे, कष्टकऱ्यासाठी आहे, ती मी लढणार आहे. त्यामुळे मला कुठल्याही कारवाई झाली तरी मी त्याची चिंता करत नाही. पक्ष माझा आहे, माझा पक्ष आहे, मी माझ्या पक्षाला समजावून सांगेन आणि पुढचे जे काही निर्णय आहे ते आपण मी घेऊन घेईन.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.